लक्ष्मणाला चक्कर मारायला तू.
तो बोलावलोय पोरगी बघायला, पण तुझ्या आधी तो बाप म्हणतो मलाच पोरगी बघा.
तेच ना, आता काय करू काही कळणच.
काय?
उगा येड्या करतात.
तुमच्या पुढं माही अक्कल बंद झाली.
तुम्हीच त्यांना सांगा समजून.
हो, पुतण्याचंच लग्न करायचं महत्वाचं आहे ना आता. तो हे वय होत चाललंय.
तेच ना, त्यांना समजलं पाहिजे.
हा, चांगलं स्थळ आहे एक.
हा.
दाखवतो तुला मुलगी.
चांगली दिसेल मुलगी.
मुलगी चांगली आहे.
हा का?
हा, ग्रॅज्युएशन आहे.
चांगली चांगली.
सेकंड इयर चालू आहे.
हा का?
हा.
आणि चौकशी केली ना व्यवस्थित?
चौकशी व्यवस्थित केली.
मग कधी जायचंय?
लगेच जायचंय.
लगेच जायचंय का?
मग फोन आला त्यांचा, या म्हणले, त्याच्यामुळे तुझ्याकडे आलोय मी घाई घाई.
हा का?
चाल मग, उशीर होतोय.
चालतंय.
हा.
दादा.
काय?
तात्या तात्या काय म्हणते?
काय काय रे भाऊ?
अरे, आमल्याला एक सोयरीक बघितली.
कोणा?
मी. आणि तू येड्यावर नको करू बरं का तिथं.
नाही तर माग सारखं दरवेळेस म्हणणार मला तुम्हालाच लग्न करायचं माझं ठेवून.
ए आमल्या गपरे तू काय होतं?
असं असं करते.
आमल्याला पोरगी बघितली एक.
बघितली का?
हा, त्यांचा तिकून फोन आला होता मला.
हा.
चाललोय मी त्याला घेऊन आणि तू बी चल. तुला फोन करीत होता, फोन काय बंद आहे काय?
काय झालं, रात्री लाईट नव्हती ना, चार्जिंगच नाही फोन.
कवा सदा कदा बंद असतो त्यांचा फोन.
हा, हा.
डबड घेतलंय.
कामाच्या टायमालाच बंद राहतो नेमकं. आणि ते मागच्या वाणी तिथं गेल्यावर आहे ना, शांत बसून राहायचं.
बरं, तू म्हणतो असं, चल.
आणि चल.
आलं.
हो, आवरा लवकर.
हा, आवरू राहिले दाजी.
झालं झालं एवढंच तेवढं.
हा, काय खुर्च्या बिरच्या ठेव.
चल चल बरं. पाहुण्याचा टाइम झालाय.
हा हा,
बरं बरं.
चला लवकर.
चल, झालं का तुझं?
सगळी तयारी केली आता इथं पण, घरात पण आणि बाहेर पण.
आपण हायवेशी बसूया तिकडं नाही का?
हा हा आणि त्यांना सांगा माया मिळवणीला बोलू नका म्हणून जा आता.
नाही नाही.
पाहुणे रावळे आले राईट.
बरं ऐक ना, घरातले गरम होतं, बाहेरच बसू.
चला, सोयरिकेचं काम आहे.
हा हा, चल चल चल.
टाकलंय ना मी तिथं आतरून.
टाकलंय का?
मग सतर्क टाकली, चला.
हा, चल निकी ये.
बघ किती व्यवस्था करते दाजी.
हे तुम्ही बेस्ट काम केलं बघा हा.
तिकडे थोड.
हा, कधी येऊ राहिले पण?
इथे आता फोन आला होता मला.
हो का?
हा, या इथं आले म्हणले होते झाडाखाली.
लय उशीर झाला, अजून आले नाही.
येते ना.
ए, आले आले म्हणजे आले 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 पाहुणे आले.
आले का? अच्छा, हेच काय?
बस ना खाली गंभीर.
हा, ते काय.
चला.
तुम्ही आमच्या आधी आले.
आता आमचा कसं आहे, बैलगाडीचा प्रवास.
हा.
तुम्हाला फोन केला, तुम्ही म्हणा येतो मागून मग फोर व्हीलर मध्ये.
मग फोर, हा, फोर व्हीलर मध्ये किती वेळ लागतो?
हा.
लग्न म्हणलं कुठे दम निघतोय होय दादाला.
असं का?
हा.
त्याच्यात आमचा बैल बसला होता.
ओ, राम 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 राम. आले का पाहुणे?
राम राम.
राम राम.
हा, सकाळी तिकडे बोल बरं.
हा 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 हा, करते करते, नीट करते. या या, बसा बसा.
या बाबराव.
बसा.
हा, आलं आलं. I, I, I.
या बसा. आम्हाला टाइम झाला हो यायला.
असं का? हा, थोडा टाइमच झाला.
टाइम झाला.
काय झालं, आम्ही लवकर निघालो, पण आता गावचे सरपंच आहे, पण त्याला फोन केला, ते म्हणा आम्ही येतो मागून, तुम्ही चला पुढं.
हा हा.
पण आता आमचा प्रवास काय बैलगाडीचा.
बैलगाडी आले पाहुणे तुम्ही?
हा हा.
हो का?
त्यात काय झालं, याच्यात एक बैल बसलं खाली.
बसलं?
मग पोराला म्हणलं तू चाल जर ओढीत गाडी, मग आता काय करते?
अरे बापरे.
निम्यापर्यंत पोरं नाही आले का मग गाडी?
हा हा, मग तेवढा सरपंच आले लगेच.
हा,
माझ्याकडे काय फोर व्हीलर, मी पटकन आलो.
हा असं.
बरं झालं, बरं झालं.
अर्जंट फोन केला ना त्यांनी.
चांगलंय चांगलंय.
हे नवरीचे मामा आहेत.
नवरीचे मामा आहेत का?
हा,
हम्म.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
असं.
आता आता आमचं तर आता माहिती आहे तुम्हाला हो.
हा तुम्ही म्हणजे
हो.
हा, दोघं नवरा बायको आहे, आमची
नवरा बायको.
ओके हो.
पोरगी आहे, ही मेवणी आहे.
हे
होय.
मेवणी कुठे जाईल?
हा, ते फारकत झालेली.
पाहुणे, तुम्ही असं कसं काय म्हणले? माहिती आहे ना, म्हणजे तुम्ही पाहिली ना,
हा.
आम्हाला नाही माहिती ना.
मग तुम्ही कसं काय ओळखून घेतलं काय अंदाजाने?
हा, आम्हाला नाही माहिती ना.
हा, अंदाज अंदाज अंदाज.
अंदाज लागू मागं ठेवले.
हो.
म्हणजे ही कोण आहे, बायको आहे का?
नाही नाही, मेवणी ती फारकत झालेली तिच्यावाली.
नाही मेवणी.
हम्म.
फारकत झालेली का?
हा, ती आमच्याकडेच राहते ती.
मग मंगळसूत्र.
नमस्ते सरपंच.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
मंगळसूत्र कसं काय घातली?
घालती शेवटी.
असं का?
घालावं लागेल.
घालते आता जरा समाजापासून नजर.
अहो सरपंच, फार कधी जाईल तरी लायसन घालावंच लागत बाई माणसाला.
जगाच्या
असं का?
असे टिकली लावी सगळे करतात.
लाज काज.
हम्म.
असं आहे का?
हम्म.
पहिल्यासारखं नाही राहिलं.
आता चालतंय सगळं.
नाही.
हा.
हा.
हा. पूर्वी काय व्हायचं, पूर्वी खूप अवघड होतं.
अरे तुम्हाला आवडं ना दादा.
हा पहिलं. यार तू गप्प बसतो का आता?
तात्या करा ना चालू.
दादा, पोरगी बघायला आलो.
नाही नाही, बाप मी का तू ये?
तुम्हीच आहेत.
तू याला समजून सांग रे.
बर बर.
काय करायचंय, लायसन नाही तर काही करू.
आमल्या दम त्यांना त्या तेच करतात.
हा मग.
सरपंचाला बोलवलं थोडं.
बरं पाहुणे, बाबा हा माझा मुलगा आहे,
हम्म.
हा हा
मी त्याचा बाप,
बर.
हा.
आणि हे आमचे बंधू आहे.
बघून घ्या.
हा.
हम्म.
तुम्ही याचे बाप आहेत का?
हा
तुमचं पोर आहे का ह्यो?
हा माझा मुलगा आहे.
होय. हम्म हम्म.
तुम्ही सख्खे बाप आहेत का?
मग सख्य म्हणजे
का सावतर वाटले काय?
मग ते जर तुमची टिंगल करतो म्हणून विचारला असं.
होय होय.
नाही नाही, काय झालं?
थोडा डाऊट आहे.
का सावतर वाटले?
हा
डाऊट आहे थोडा.
डाऊट कसा आहे, यांची म्हणजे आमची भाऊजाई वारलेली आहे, त्याच्यामुळे ते लहानपणापासून असेच बोलत आहेत दोघं एकूणाराला तेच चेष्टा करते.
हम्म. हम्म.
काय झालं, माय बायको डिलिव्हरीला नेली मी हॉस्पिटलला, आणि हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी करता करता बायको वारली.
बाई.
आणि जसं पोर उठून पळालं
हा
अरे बापरे.
आणि मी इकडे पेढे वाटीत होतो,
हम्म.
बाई.
जसं आलं पळत तसं पेढा घातला तोंडात घालून त्यानं.
बाई बाई.
हा
अरे बापरे.
हा, आणि तो इतका चपळ आहे महापोरगा.
हम्म.
बापापेक्षा जास्त.
हो,
हो ना. चांगलंय चांगलंय.
तो मला शिकवतो आता.
दिसायला पण छान आहे बरं का दाजी पोरगी.
होय.
हा, तसं.
चांगलंय, गोड आहे.
हा मग.
अरे वा, म्हणजे मुलगा आवडला तुम्हाला?
हा.
होय होय.
अरे पोरीला आवडला पाहिजे ना, तुम्हाला आवडून काय उपयोग आहे?
मुलगा
तुम्हाला लग्न करायचं काय आता?
नाही नाही.
मेवणी बाई त्यांची, म्हणजे माझी नाही, त्यांची मेवणी बाई.
हा,
हा.
हा,
नाही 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 नाही.
जावई होणार आहे.
काय झालं का? बरोबर झालं लगेच.
हा मग काय.
हम्म.
हो.
बरं.
जावई मुलगा आवडलाय वाटतं.
नवरा मुलगा. हम्म.
हा.
हा.
विचार बरं तू त्यांना प्रश्न जरा.
बरं. काय करतो बाळा तू?
मी जॉब करतो.
नोकरी? काय जॉब?
मी ॲग्रीमध्ये जॉब करतो.
वा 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 वा. काय पगार वगैरे?
सगळं जातं टोटल 50 पर्यंत.
छान आहे छान आहे. काही व्यसन बिसन नाही ना तुला?
कुठलंच नाही, दादाला विचारा.
चांगलंय चांगलंय, बेस्ट आहे.
सकाळी फक्त मिश्रण दात घासतोय.
मिसरी लावतो तू?
हो.
बाई.
कोलगेट नाही लावत?
नाही, कोलगेट त्याला ॲलर्जी ना.
हा बाई.
हम्म.
बर.
मग उलटी होते.
उलटी होते ना.
उलटी होती त्याला.
चांगलं आहे. बाहेर कुठे प्रेम प्रकरण आहे का विचारा त्याला.
हा, मी काय म्हणतो पाहुणे, पोरग व्यवस्थित आहे का?
बोला ना. हा बोला ना. ओ पोर इतकं लाईन शिर माझं, तुम्ही चार गावात विचारा.
हम्म.
पोराच्या बाहेर लपडे बिपडे काय आहे का?
हो बापाला काय माहिती.
हा.
अयो.
मग बाहेर लपडे असते तिथं आला असतो का?
हा सांगा बरं. हा
लग्नाच्या आधी पोरं लफडे करतात का?
त्याचं काय आहे?
आज आम्हाला माहित झालं करतेत म्हणून.
अहो काय झालं, आमची पोरगी एकुलती एक आहे ना, आणि चांगली आहे, गोड आहे.
हा, पण ते
म्हणजे ही मुलगी का
हा ही आमची मुलगी.
मुलगी आहे काय मुलगी?
दादा
तुम्हाला झाली ना?
हा.
हा,
हा हा मग का,
एवढ एवढीच आहे ना, एवढीच आहे ना?
हिला झाली, हिला मला झाली, हिला.
हा एवढीच आहे आमची.
हा हा, हा.
पण दादा वाटत नाही त्यांची म्हणून.
कशावरून?
तुला काय माहिती
अहो बोलण्याबद्दल आहे म्हणून विचारलं.
कस काय?
ते थोड्या शुद्ध बोलत्या, त्या गावठी बोलते म्हणून विचारलं.
आता त्यांनी तुम्ही डबल करेल का बायको?
नाही नाही, मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही दोघं खरं बाप लेक आहेत का?
हा?
मग
मला जरा डाऊटच वाटतो जरासे. हा.
अरे तुम्ही सोयरीकेला आलेत का कशाला आले? मला कशाला बोलावलं बाबूराव?
काय चाललंय आता यांचं, काय कळणार नाही पाहुण्याचं. मी तर काही बोललोच नाही ना हो सरपंच.
अजून मुलीचं नाव गाव ते विचारायचं ते राहिलं बाजूला, दुसरंच चाललंय तुमचं.
तेच ना, तेच जरी सोडून पाहुणे अहो आम्ही बापले काय असं काय करता तुम्ही?
खरंच पोरग आहे का, खरंच पोरगी आहे का?
का जाऊ आम्ही निघून?
दादा कशी कशी करते पोरगी, तोंडात बोट घालती.
हा कसे काय चूक आहे ती पोर?
नाही नाही, तोंडात नव्हती बोट घाला, तिला नाकाला खाज आलेली जरा.
त्याच्यामुळं.
हम्म.
तसं कसं
मग तिला सवय का चोकायची?
नाही, चोकाची सवय नाही तिला, असं काहीच करत नाही.
मग हा
डोक्यात वाफ येत नाहीत ना, डोकं बी खाजी ती.
गपरे तू काय नका प्रश्न विचारू
अहो डोक्यात वाण आहे तिच्या, केस नीट करत होती ना जरा.
कसा ऐकोय
सायको म्हणजे?
काय?
तात्या व्यवस्थित आहे ना पोरगी?
पोरगी चांगली आहे, पण तुम्ही काय आता ते बघू न द्याय ना, आधीच हे करायला लागले. आपण सरपंच आणले, ते बोलते, त्यांना बोलायला चान्स जायना.
डोकं बी असं असं खासती.
तुमचंच चाललंय बाप लेकाचं, आम्ही बसलो.
बरं आता मी गप बसतो.
तुम्ही शांत बसा, सरपंच बघते. हो.
अहो तर कसं आहे ना,
दादाचं लक्ष कुठं आहे?
मुली काय
मी चार सोयरीकी आणल्या होत्या, तसंच झालंय.
काय? अरे गप ना आहे, अरे गप ना.
मुलं सोडून तिकडं तुम्ही इकडंच लक्ष आहे. पोराचं करायचं आधी का?
नाही, सांगू दे ना, सांगू दे ना तुमचं बी काय.
होय.
आता मा काय आता मी तो करताना झालोय ना.
खरंच का?
नाही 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 पाहत राह फक्त.
मला वाटत नाही.
दादा, आधी आमल्याचं करायचंय का तो हे करायचंय मला सांग बरं तू आधी, मला सरपंचाला सांगायला तर.
हा. अरे भाऊ तुला सांगू का, झालं तर पोराचं झालं तर चांगलंच आहे, माय झालं चांगलंच आहे ना.
हा, आधी पोराचं होऊन दे ना.
नाही तर ती बाई आहेच ना दुसऱ्याच्या आता. हा?
ते डोळा तो आहे चौकडं काम करतोय.
अरे दोघांची लाईन बसून जाईल. तुला माहिती तुझी भाऊ वारून किती दिवस झाले, आणि मग 25 वर्ष झाली.
हा दही. हा.
मग तसं आता परपंच चालू आहे, याचा विचार कर बरं.
बरं चालेल ना, आधी आमल्याच बघू दे.
आणि मग
मी सोयरिकेसाठी चालू आहे का नेमकं काय?
नाही, सोयरी केलं चालेल हो सरपंच, आज कसं काय हो? मग तुम्हाला कायला बोलवलं आम्ही?
सरपंच बोलते ना, आता आपण शांत बसायचं.
बोला ना सरपंच, तुम्ही बघा ना.
एक काम करू.
हा.
आपण ना मुलीचं नाव गाव कोण विचारते?
तुम्हीच विचारा ना सरपंच.
तुलता तुलता विचारू.
नाही, नका ना.
नाही.
सरपंच तुम्हीच विचारा हो.
मीच विचारू का?
हो.
बरं बरं.
सगळा मान सन्मान तुम्हाला आहे.
बाई, तुझं नाव काय?
शानी.
शानी. बर बर.
काय नाव शहाणी?
शानी. शानी हा.
हा, मग असू शकता ना.
आईवाडीचं काय नाव ठेवते त्याचं काय तपाशी.
लाडानी.
लाड.
घरी गेल्या वेळेवर नको करू जरा, ती शहाणी जरा.
हा. बर.
बरं बरं.
आणि शिक्षण काय झालं?
पहिली.
पहिली. बर. त्याच्यानंतर
कशी झाली पहिली नेमकं शिक्षण?
पहिली झाली ना, पहिली सोडून दिली असेल तिने. आता मी कसं विचारू पहिली कशी झाली आणि दुसरी कशी झाली? काय अवघडच काय बाबा. पहिली झाली, झाली पहिली. हा, आणि हे तुला स्वयंपाक पाणी सगळं करता येतं?
नाही.
नाही येत. बर.
नाही नाही, येतं थोडं थोडं करते ती.
थोडं थोडं.
नाही.
नाही, ती नाही म्हणते ना.
थोडं थोडं येतं सरपंच, असं काही नाही.
बर.
हा.
ठीक.
काय आलं तिला? बरं.
आणि तू अशी म्हणजे असं रुलते पहिल्यापासून का?
हा, मला ती सवय आहे.
हा, ते काय तिला गरम होत होतं ना, मग जरा रडत होती ती.
हा. बरोबर.
है ना बाळा, है ना? हा.
आणि ते तोंडात बोट घालते तू, ते कसं काय म्हणजे पहिल्यापासून घालते का काय असं का?
नाही नाही, आत्ता जरा तिला काहीतरी झालं असेल, लागलं असेल ना बाळा, काहीच म्हणते बाळा.
तिला पहिले तुम्ही देत होते का तोंडात?
हा हा, पहिले देत होतो, ते सवय सुटली नाही
बर.
ते नाही का लहानपणी
अजून.
चोखणी चोखणी चोखणी
बाळाला चोखणी चोखणी द्यायची
होय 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 होय.
द्यायची होती ना.
मग
हा.
ना, म्हणून ती सवय.
तशीच सवय राहिली का?
सरपंच ती चोकायची रे ती पहिली चोखणी.
होय.
हा, स्वप्न बरं.
लहान पोराला द्यायचे पा.
जत्रा जत्रा भेटायचं.
हा हा.
हम्म.
ते सारखं तिच्या आईला पेत असेल ना, मग तिच्या आईला
तिला अजून
होय.
त्रास होत असेल, मग ती पुढच्या हातात ते तो तोंडात दिला का चोखणी, मग ते कवर चोखीत बसत असेल, तीच सवय लागून गेली तिला.
हा.
बर बर.
दादा, तुम्हाला लय अनुभव आहे बर का.
कारण इकडे आल्या बा पोर आहे ना, तिची ते म्हणजे सवय मोडी.
अरे अमोल, तुला पसंत आहे का?
हो, मला पसंत आहे.
हो, कसं नाही.
हो सरपंच, काय चाललंय नेमकं? मला बघायला आले की दादा काय येडे झाले का तुम्ही?
तुला पसंत आहे का?
मला.
हा.
हा.
तात्या
अगं शांती.
आमल्या,
बघा आता.
काय?
अरे तुला मी म्हणलो होतं ना दादाला जरा दाब.
मग तुम्हाला सांगा म्हणलो होतं त्यांना.
हे चार सोयरीकी मोडल्यात, आता पाचवी चालली तरी दादाचा हेच.
सोयरी केलं तुझ्या आलो का यांच्या आलो?
माझ्या.
यांचं जमलंय आधी.
ते आता उतुळे झाले ना.
मग आता एक काम कर, आपण यांचाच वाजवू आधी, तुझं नंतर बघू.
राहून द्या आता, माझं माग काय करता.
सरपंच एक करा ना.
हा.
आधी आय आणू तुला.
हा.
दोघाय आपल्या काय संगत लावलं तरी चालेल.
हा चांगलंच.
काय?